नमस्कार मंडळी, आमच्या Olakh vidhrbhachi या यूट्यूब चॅनलच्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत चंद्रपूरचे ऐतिहासिक वारसा असलेल्या अंचलेश्वर मंदिर परिसरात. इरई नदीच्या काठावर असलेलं आणि भगवान शंकराला समर्पित असलेलं हे अंचलेश्वर असं श्रद्धास्थळ चंद्रपूरचं एक प्राचीन असं स्थळ आहे. या मंदिराला लागूनच गोंडराणी हिराई यांचं समाधीस्थळ आहे. एक शूर, बुद्धिमान आणि कर्तबगार राणीची आठवण राहावी म्हणून त्यांच्या पतीकडून ही वास्तू बांधण्यात आलेली आहे. इतिहास हा फक्त पुस्तकी नसतो, तर तो अशा जागांमध्ये जिवंत असतो. अंचलेश्वर मंदिर आणि राणी हिराई यांचं हे समाधीस्थळ हे दोन्ही ठिकाण एकदा तरी अनुभवलंच पाहिजे.